मला माहित नाही. उल्हास पाटलांची चर्चा होती काँग्रेसमध्ये यायची,
भाजपमध्ये.
भाजपमध्ये यायची.
2 दिवसानंतर त्यांचा प्रवेश होणार आहे. भाऊ, मागच्या वेळेस तुम्ही बोलले होते की मोठे मोठे राजकीय भूकंप होतील. देवरांनंतर आता काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रवेश करणार आहेत भाजपमध्ये, अशी चर्चा आहे.
यापेक्षाही मोठे भूकंप असं मी म्हटलं होतं, सर्वात मोठे भूकंप होतील. म्हणजे हा भूकंप कसा आहे काय मला अजून माहिती नाही, पण खूप मोठे भूकंप म्हणजे तुम्हाला अपेक्षित नसतील असे भूकंप पुन्हा Maharashtra मध्ये होणार आहेत.
बुधवारी मुंबईमध्ये पक्षप्रवेश सोहळा होणार आहे भाऊ त्यांचा, अशी
असं मी पण ऐकतोय.
इशारा दिलाय की पश्चाताप करायला सुद्धा वेळ मिळणार नाही सरकारला.
मी काही हे ऐकलेलं नाही. चला
भाऊ भाऊ
भाऊ, डॉक्टर उल्हास पाटील यांच्या
आता तुम्ही तुम्ही आता आजचा दिवस कोणता?
भाऊ भाऊ आदित्य ठाकरे बोलले जे मंत्र्यांनी Maharashtra ला लुटलं त्या मंत्र्यांना सोडणार नाही असा इशारा दिलेला आहे आदित्य ठाकरेंनी.
रामाविषयी विचारा फक्त. काय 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 काय
ज्या ज्या मंत्र्यांनी Maharashtra ला
तुम्हाला खरं सांगू का, आता जे चाललंय ना, 2 दिवस तुम्हाला कोणी काही दाखवणार, मी काही म्हणू काही दाखवणार नाही कुठे. जाऊ दे, चला.
भाऊ, डॉक्टर उल्हास पाटील यांच्या भाजप प्रवेशाबाबत काय सांगणार? कारण त्यांची चर्चा आहे भाजपच्या प्रवेशाची, आज त्यांचं निलंबन करण्यात आलंय काँग्रेसमधून. अनोखी रांगोळी या ठिकाणी साकारण्यात आली होती.
आज गिनीज बुक मध्ये रेकॉर्ड झालेला असेल मला असं वाटतं, कारण एवढ्या मोठी रांगोळी, एवढी मोठी रांगोळी 15,000 स्क्वेअर फूट जागेमध्ये भव्य राम मंदिर, मंदिराची प्रतिकृती, श्री रामचंद्र प्रभू आणि मोदीजी यांची रांगोळी या ठिकाणी पाचोरे आमचे कलाकार आहेत स्थानिक, त्यांनी रेखाटलेली आहे. आणि मला वाटतं याचा तर रेकॉर्ड झालेला आहे गिनीज बुकमध्ये. एवढी मोठी रांगोळी आजपर्यंत कोणी काढलेली नाही. अतिशय सुंदर असा हा देखावा, सुंदर अशी रांगोळी या आमच्या पाचोऱ्याला जळगाव जिल्ह्यातल्या मुलामुलींनी, तरुण कलाकारांनी या ठिकाणी काढलेली आहे. मनापासून त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज आपण बघितलं असेल की आजपर्यंत कधी आपण अशी अभूतपूर्व गर्दी बघितली असेल, एवढा उत्साह बघितला नसेल, एवढा उत्साह आज संपूर्ण भारतामध्ये, भारतातच नाही तर जगभरात अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सगळे हिंदू बांधव राहतात त्या ठिकाणी हा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. प्रभू रामचंद्र आपल्या घरी परतलेले आहेत, मंदिरामध्ये विराजमान झालेले आहेत आणि त्यामुळे सर्वांना अतिशय म्हणजे आनंद आहे, अभिमान आहे आणि गौरव या सगळा माननीय मोदीजींमुळेच हे शक्य झालं, हे सर्व जगाला माहिती आहे, देशाला माहिती आहे आणि म्हणून मोदीजींचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन. किती किती आहे?
उपमहापौर डॉक्टर
15,000.
15,000 स्क्वेअर फीट. 15,000 स्क्वेअर.
माजी उपमहापौर.
आणि 3,000 अडीच.